अहो लक्ष्मण हाके सर, तुम्ही माझ्यासारख्या गोरगरीब कुटुंबातून आलेल्या, ज्याचे वडील लहानपणीच वारलेत, आमच्या आईने आम्हाला तळ हातावर सांभाळलं, अशा कार्यकर्त्याचे वडील काढतात, यावरून तुमचे संस्कार दिसतात, यावरून तुमची सिनियरिटी दिसते की तुम्ही, आणि तुमच्या येण्याचं तर आम्ही स्वागत करणारच आहेत. तुम्हाला मी ओपन सांगतो, ज्या अहिल्यादेवी होळकरांचं तुम्ही नाव घेता त्यांचंच मी पण वारस आहे ना, तुम्ही पण आहे, तर तुम्ही पण धनगराचे आहेत, मी पण धनगराचं आहे. माझ्या रक्तातसुद्धा अहिल्यादेवी होळकरांचं, मल्हारराव होळकरांचं, यशवंतराव होळकरांचं रक्त आहे. तुम्ही तुमचं पोलीस प्रशासन बाजूला ठेवा आणि आष्टीमध्ये या. आष्टीत स्थानिक धनगर तुमचं स्वागत करायला उपस्थित राहील. काळजी करू नका, तुमचं कसं स्वागत करायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. अहो तुम्ही ST आरक्षणावर चकार शब्द काढत नाही. तुम्हाला विनंती माझी, सामान्य धनगराची फसवणूक करू नका. या तुमच्या सगळ्या स्टंटबाजीत, या तुमच्या OBCच्या लढ्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे हे काल सगळं OBCच्या पण लक्षात आलं आहे ना. तर तुम्हाला विधान परिषद पाहिजे, तुम्हाला मिनिस्ट्री पाहिजे, तुम्हाला OBCचं काय देणं घेणं पडलं नाही, धनगरांचं काय देणं घेणं पडलं नाही. धनगरांच्या तरुण पोरांची फसवणूक करू नका. आणि या उलट तुम्ही जी आमची लायकी काढली ना, त्या लायकीवरच आता आम्ही काम चालू करतोय. जे मला कॉल मेसेज संपूर्ण महाराष्ट्रातून धनगराच्या तरुण मुलांचे येत आहेत, त्यांना एकत्र करून आम्ही धनगरातलंच एक नेतृत्व तयार करून ST आरक्षणाचा जो लढा आपला 90% पोहोचला आहे, जे सरकारने मान्य केलं आहे, धनगर या महाराष्ट्रात नाहीत, जे आहेत ते धनगर आहेत आणि ते धनगर मान्य केलेले आहेत या सरकारने, ते ॲफिडेविट दाखल केलं आहे. मधु शिंदे आपले ॲडव्होकेट आहेत, त्यामध्ये आजपर्यंतचे आपले BK कोकरे साहेबांपासून ते गोपीचंद पडळकर साहेबांपर्यंत सर्व नेत्यांनी आपलं योगदान दिलं आहे. त्या सर्व नेत्यांचे आम्ही आभार मानतो. त्यांच्याबद्दल आमच्या मनात एक वेगळी आस्था आहे, वेगळी आत्मीयता आहे. परंतु तुमच्याबद्दल आस्था आणि आत्मीयता का राहिली नाही आहे, तर तुम्ही ST आरक्षणाचा विषय ठेवला आहे बाजूला आणि तुम्ही स्थानिक राजकारणात घुसून छोट्या मोठ्या मांडवल्या करून याच्या त्याच्यावर बोलण्याचं काम करतायत, जे की तुम्ही परवा सुरेश अण्णांचं तुम्हाला शिक्षण माहीत नसताना त्यावर तुम्ही बोलले, हे अतिशय चुकीचं झालं. आणि रोज इथलच्या आष्टी पाटोदा शिरूरच्या धनगरांना न्याय देण्याचं काम सुरेश अण्णा करतात आणि त्यांच्यानंतर त्यांच्यावरती बोलल्याच्या नंतर आम्हाला राग येणं किंवा आमच्या भावना दुखवणं हे स्वाभाविक आहे आणि त्यात आम्ही तुम्हाला माफी मागा याच्यापेक्षा काय तुमच्याकडे मोठी मागणी केली. आणि तुमचं जर धनगरावरती प्रेम किती आहे हे तुमच्या बोलण्यातून कळलं की धनगर कुटुंबातला, धनगर परिवारातला एक गरीब कुटुंबातलं पोरगं जेव्हा तुमच्या विरोधात बोलतं किंवा तुम्हाला विनंती करतं माफी मागा, त्यावेळी तुम्ही त्याच्याबद्दल कशी वर्तवणूक करता हे अख्ख्या महाराष्ट्राने काल बघितलं आहे आणि ही तुमची निंदनीय आहे. ही तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा नव्हती. आणि येणाऱ्या काळात आम्ही STचा लढा उभा करतोय आणि माझ्या सर्वसामान्य गावगाड्यातल्या राहणाऱ्या धनगराच्या तरुण पोराच्या हातात STचं सर्टिफिकेट पोहोचवण्याचं काम.